आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत नवरात्री उत्साहानिमित्त कर्जत मध्ये नवदुर्गांचा सन्मान आशावरकर मदतनीस व अंगणवाडी सेविकांना आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली भाऊबीज भेट संपूर्ण देशभरात नवरात्री उत्साहानिमित्त अत्यंत आनंदाचे व वा उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे विविध ठिकाणी धार्मिक सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचं आयोजन मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात केले जात आहे याच पार्श्वभूमीवर कर्जत विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र, महेंद्र थोरे यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरे फाउंडेशन तर्फे कर्जत मध्ये पार पडलेल्या नवदुर्ग समाज सोहळ्याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले तर कर्जत विधानसभा मदतनीस आणि अंगणवाडी सेविकांचा विशेष सन्मान करत त्यांना आमदार महेंद्र थोरे यांच्या माध्यमातून भाऊबीज भेट प्रदान करण्यात आली शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पोसरी शिवतीर्थ या ठिकाणी या उल्लेखनीय उपक्रमाचे आयोजन मोठ्या थाटामाटात करण्यात आले होते त्याप्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी राष्ट्रीय स्तरावरील महिला राष्ट्रीय स्तरावरील महिला कबड्डीपटू मोडाली घोंगे आदी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आदी महिलांचा आणि आशा वर्कर मदतनीस अंगणवाडी सेविका यांचा विशेष सन्मान करण्यात आला त्याप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून शिवसेना नेत्या तथा विधान परिषदेचे आमदार मनीषा कायंदे यांनी उपस्थिती लावून महिलांचा केला तर महिला भगिनींशी संवाद साधताना सांगितले की तुम्ही सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि आशा वर्कर या खऱ्या अर्थाने रणरागणी आहात म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या सर्व महिला भगिनींपर्यंत पोहोचविली आहे असे उद्गार आमदार मनीष कायंद यांनी काढले तर समाजाला दिशा देणाऱ्या एकविसाव्या शतकातील नवदुर्गांचा सन्मान हा निश्चितच कौतुकास्पद व प्रेरणादायी ठरला आहे नवदुर्गा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत असता कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेल्या शिवसेनेच्या उपनेत्या आणि आमदार डॉक्टर मनीषाताई ताई आणि धर्म समाजकार्य आणि सामाजिक बांधिलकी दफक मदतीचा हात देणारे माझे सरकारी सन्माननीय रोशनबाई शहा राहुलजी आणि मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आमचे विजयभाऊ पाटील तालुका प्रमुख आमचे संदेश पाटील त्यानंतर आमच्या मीनाताई परबलकर या ठिकाणी तो उपस्थित आहे आणि आपण साऱ्या माझ्या शिवसेनेच्या रंगभागीनी माझी सौभाग्य होती आणि आपण खऱ्या अर्थाने संपूर्ण कर्जत कोल्हापूरमध्ये महिला सशक्तीकरण महिला सबलीकरण त्या साऱ्या माझ्या भगिनी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका मदतनीस आशा वर्ग या सारे आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी या श्री शक्तीला नमन करूया कर्जत बल्हापूर मधील आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांचा कर सन्मान करूया हा एक उद्दिष्ट ठेव या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे ना आपण साऱ्या माझ्या लडक्या भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत खर तर आपल्याबद्दल मनुष्यातही महिलांबद्दल सांगतील परंतु विजय पाटलांनी सविस्तरपणे शासनाच्या योजना कशा पद्धतीच्या आहेत आणि त्या महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपण त्याचा उपयोग कशा पद्धतीने करणार आहोत महिलांपर्यंत योजना कशा पद्धतीने पोहोचल्या पाहिजे या संदर्भात जनजागृती माहिती दिलेली आहे परंतु माझ्या या सगळ्या आज बोलणार आहे या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला दोन हजार एकोणीसला ला आपण सार्यांनीच या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं सर्वसामान्य कुटुंबातला असणारा एक व्यक्ती केवळ राजकीय स्तरावर काम करत असताना चिथिल्यावर काम करत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य ज्या पद्धतीने मला या मतदारसंघामध्ये मिळालं आणि व या पाच वर्षामध्ये संपूर्ण मतदारसंघासाठी जी काही विकास कामे आपल्याला करता येतील ते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे या मतदारसंघातलं नंदनवन झालं पाहिजे मुंबई पासून जवळचा असणारा कजतक मतदारसंघ परंतु गेली कित्येक वर्ष फक्त आदिवासी आणि ट्रायबल भाग म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ अशीच या मतदारसंघाची आतापर्यंत ओळख होऊन असलेली होती परंतु आपण ना या मतदारसंघाचा अंदाज केला आणि राज्यामध्ये शिवसेना पंडित महायुतीच सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमात या मतदारसंघासाठी जेवढा भरीव निधी आपल्याला आणता येईल तेवढा आपण आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला पण आज आपण संपूर्ण भदाचे कर्ज सारे जण पाहताय या कर्जामध्ये आपण कर्जचे रस्ते पाहताय कॉम्प्लिटीकरण झालेले रस्ते असतील या कर्जचा प्रवेश आपण त्या ठिकाणी पाहताय त्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी आपल्या जागृत राहावे जागृत या दृष्टिकोनातून आपण ते ऐतिहासिक प्रवेश काल मध्ये उभं केलं आज आपण सारे बघितली त्या ठिकाणी कर्जत मध्ये मागच्या एका कार्यक्रमामध्ये का आपण सारे जण त्या ठिकाणी गेलेले असतील किंवा जात असतील आजही त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण सारे त्या ठिकाणी काही मगाशी या ठिकाणी सन्मान घेणारी महिला भगिनी आम्ही पाहिल्या वारकरी संप्रदायाच्या आपण असणाऱ्या महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित असतील आपण सारे पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्रातून प्रति कर्जत नदी उभारली नी। उल्हास नदीच्या त्या तीरावरती आपण साक्षीने पाहिलं सात जानेवारीला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या शुभ हस्ते तो लोकार्पण सोहळा आपण सर्वांनी आपण त्या ठिकाणी पाहिला आणि आज आपण पाहताय की कर्जतच्या उल्हास नदीच्या तीरावर बावन्न फूट विठ्ठलाची ऐतिहासिक मूर्ती आपण त्या ठिकाणी आपण उभा उभारली आहे आणि हे कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर विकासाचं सौंदर्य आपण त्या कर्जतला दिलेलं आहे ते आपण साऱ्यांनी एक पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिलं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक ऐतिहासिक त्या ठिकाणी होत आहे ही ऐतिहासिक कामे कर्जतमध्ये होत असताना कर्जची ओळख एक नव्याने हे संपूर्ण कर्जत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे येणारा पर्यटक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येत आहे आणि ही सगळी परिस्थिती आपल्याला या पाच वर्षामध्ये आपल्याला बदललेलं कर्जत आपल्याला पाहायला मिळालं परंतु आज माझ्या रंगभागीचा सन्मान या ठिकाणी होत आहे ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट ज्या अंगणवाडी सेविका असतील मदतनीस्त असतील आशा वर्कर्स असतील कोरोनासारखं सब का महाभयंकर संकट संपूर्ण जगावर देशावर राज्यावर तालुक्यावर गावावर पडवलं आणि या सरकाराला संपूर्ण प्रशासन असतं शासन असतं सगळं काही यंत्रणा असतं आपण सारेंनी सहकार्याची भूमिका आपण त्या ठिकाणी दाखवली सामाजिक क्रांतीकी जपत पत्रकारंनी त्या ठिकाणी मदतीचा हात दिला कोरोनामध्ये मध्ये लॉकडाऊन आपण साऱ्यांनी पाहिलं घरी बंद का खाणाला अन्न नव्हतं अशी परिस्थिती ना अशा परिस्थितीमध्ये शासन सुद्धा हात झालेलं होतं की कशा पद्धतीने सर्वसामान्यांना मदत त्या ठिकाणी करावी मदतीचा हात कशा पद्धतीने द्यावा परंतु अशा काळामध्ये संकट संपूर्ण जगावर देशावर ओढवला असताना सरकार त्याचा संसर्ग कशा के पद्धतीने होतो हे सुद्धा कल्पना नव्हती अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारकडनं आदेश आला की तळागाळातील लोकांपर्यंत कोरोनाचं संकट ओळखलेलं आहे या संकटाची माहिती तलागावातील असताना गोरगरीबांपर्यंत पोहोचवा आणि पोचवणार कोण जाणार कोण घरातला मनुष्य मनुष्य त्या ठिकाणी मृत्यू पाहावा तर त्याच्या मैताला कुटुंबातली व्यक्ती सुद्धा जात होती अशी परिस्थिती त्या उभी झालेली होती परंतु आज या ठिकाणी या नारी शक्तीचा सन्मान करत असताना अभिमानाने या ठिकाणी सांगेल की कोरोनाच्या संकटाच्या प्रसंगी सरकारने आदेश दिले अंगणवाडी सेविका अशा वर्गात आपण प्रत्येक गर घरोघरी जाऊन त्या कोरोनाच्या असताना संकटाच्या समयी आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी कोरोनाची माहिती घरोघरी पोहोचवा आणि हे महत्वाचं काम हे उल्लेखनीय <laughs> का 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 काम माझ्या अंगणवाडी संपूर्ण सेविकाने औषध काय मेडिसिन काय याची माहिती काय कशा पद्धतीने हा संसर्ग टाळला पाहिजे आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे अशा वर्ष माझ्या गेल्या पण ते घरी जाऊन त्यांनी समजवलं अंगणवाडी सेविका गेल्या त्यांनी आपल्या मना आणि प्रत्येक कुटुंबाला आधार देण्याचं काम हे माझ्या अंगणवाडी सेविका अशा वर्ग केलं आणि म्हणून हा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे की माझ्या अंगणवाडी सेविका अशा वर्ग मला सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे अशा तर माझ्या घरोघरी जात होत्या आणि एक अशा वर्ग त्या ठिकाणी कोहिबीमध्ये त्या ठिकाणी कोरोना त्यांना झाला आपण सार्वजनिक त्या ठिकाणी उपस्थित गेल्या वर्षी सुद्धा मी आपला सन्मान त्या ठिकाणी केलेला होता दोन वर्षापूर्वी आपण सुद्धा फार मोठ्या योगदान त्या ठिकाणी दिलं गेलं आणि मग या मतदारसंघाचं आमदार म्हणून कुटुंब म्हणून माझी जबाबदारी की ज्या पद्धतीने शासनाची निमशासकीय यंत्रणा आहे कॉन्ट्रॅक्टर्सवर काम करणाऱ्या माझ्या ह्या सगळ्या महिला भगिनी शासनाच्या ज्या योजना आहेत त्याच्या तलागरातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे लाडकी बहिणी योजना आता आपण पाहिली शासनाने

म्हणजे अंगणवाडी सेविका असतील आशा वर्कर्स असतील मदतनीस असतील डेटा ऑपरेटर असतील ग्रामपंचायत कर्मचारी असतील ज्या ज्या यंत्रणा या ठिकाणी शासनाच्या निमशासकीय यंत्रणा म्हणून काम करतात अंगणवाडी सेविका असतील कॉन्ट्रॅक्ट बेसर या यंत्रणा काम करतात आणि या यंत्रणा मी मागच्या वेळेला प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं की मागच्या वेळेला बचत गटांच्या महिलांचा सीआरपीचा मी संघर्ष आझाद अंगणवाडी सेविकांचा संघर्ष आझाद मैदानला पाहिला आशा वर्करचा संघर्ष मी आझाद मैदानला पाहिला की साऱ्यांनी आपण आपण त्या ठिकाणी जाऊ शासनाने आम्हाला भरीव निधी त्या ठिकाणी दिला पाहिजे भरीव मानधन दिलं पाहिजे परंतु आज मी माझ्या सारा या रणरागीना सांगायला उभा राहिलेला आहे या मतदारसंघाचा आमदार म्हणून सरकारमधील आमदार म्हणून मी काम करत आहे एक सरकारचा भाग म्हणून काम करत असताना मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे की अंगणवाडी सेविका ज्या पद्धतीने काम करत आहे अशा प्रकारच ज्या पद्धतीने काम करत आहे आरोग्य सेविका ज्या पद्धतीने काम करत आहे माझ्या ज्या पद्धतीने काम करत आहेत या साऱ्या कर्मचाऱ्यांना शासन ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातून लाठी भाई योजनेला शेहेचाळीस हजार कोटीचा प्रचंड पुर् समजाच्या दिगोर भरला असताना सुद्धा महिला सक्षमीकरणाला प्राधान्य दिलं आणि आज लाडकी बहीण योजना ही आपल्यात आणलेली आहे त्या योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण झालं पाहिजे महिला सबलीकरण झालं पाहिजे या दृष्टीने शासन प्रयत्न या ठिकाणी करत आहे परंतु माझे वैयक्तिक मागणी या ठिकाणी सरकार दरबारी असणार आहे की माझ्या ह्या सगळ्या भगिनी ज्या पद्धतीने अंगणवाडी सेविका आशा वर्कर्स मदत मिळ

त्या ठिकाणी सांगितलं आणि सांगतोय की मुख्यमंत्र्यांना माहिती दिलेली आहे तर पुढील काळामध्ये सेविका संपूर्ण महाराष्ट्रातला असतील अशा वर्कर्स माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातला असतील सी आर पी संपूर्ण महाराष्ट्रातला असतील ग्रामपंचायती कर्मचारी महाराष्ट्रातला असतील त्यांचं नेतृत्व भविष्य काळामध्ये मी करणार आणि संपूर्ण माझ्या सगळ्या यंत्रणांना न्याय करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार सरकारच्या माध्यमात ही यंत्रणा जर आपण सक्षमपणे त्या ठिकाणी कायमस्वरूपी केली गेली तर चांगलं काम शासनाच्या जवळ योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम त्या साऱ्या माझ्या भगिनीच्या माध्यमात होईल आणि म्हणून या भगिनींना न्याय करण्याचं काम हे पुढील काळामध्ये आपल्याला करायचं आहे आणि म्हणून आपला भाऊ म्हणून या ठिकाणी आज आपला या ठिकाणी सन्मान करत असताना आम्हाला मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की ज्या रणरागिरी म्हणून आपण काम करता त्या नारी शक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे ज्या नवदुर्गांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की कर्जत खालापूर मधला या नवदुर्गा या ठिकाणी उपस्थित आहे की ज्यांनी उल्लेखनीय काम केलं म्हणून सन्मान आपण या ठिकाणी केला अशा पद्धतीचं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला भविष्य काळामध्ये अपेक्षित आहे ज्या पद्धतीने या मतदारसंघाची डेव्हलपमेंट करत असताना विकासात्मक दृष्टिकोन ठेवून काम करत असताना महिला सक्षमीकरण झालंच आहे बचत गटाच्या माध्यमात सुद्धा ज्या ज्या योजना आहेत त्या तलागावापर्यंत त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजे बचत गटाच्या महिला भगिनी ज्या पद्धतीने ते प्रोडक्शन घरामध्ये तयार करतात त्यांना बाजारपेठा उपलब्ध करून दिला पाहिजे त्या सक्षमीकरण झाल्या पाहिजेत त्यांना सक्षम ਸਾਰਾ ਗੁਰਪੇ ਆਪਾਂ ਦਾ ਕਲਾਮ ਦੇ ਸਰਕਾਰਾਂ ਮਾਦਮਾ ਜਿਹੜਾ ਕਰਤਾ ਥੋੜਾ ਫਰੈਸ ਨਾ ਪੜਿਆ ਇੱਥੇ ਕਰਨ ਵਾਲਾ ਅਣ ਹੁਣੇ

महिला महिन्यांना ते विभागी दिलेले आहे आणि ती म्हणजे शिवसेनेच्या रणरागिनी आणि जेव्हा या रणलागिनी रस्त्या ओढरतात आणि ज्यावेळेस सामाजिक बांधी झपट काम करतात तेव्हा इतिहास करत असता आपण साऱ्यांनी पाहिले आणि म्हणून माझ्या साऱ्या रणला गेली एकत्रपणे या ठिकाणी काम करत असताना नवदुर्गांचा सन्मान आम्ही या ठिकाणी केलेला आहे अतिशय उल्लेखनीय काम या सार्या आतापर्यंत या या तालुक्यासाठी मतदारसंघासाठी केलेलं आहे आणि उल्लेखनीय काम समोर माझ्या सेविका अशा वर्ग सुद्धा केलेला आहे आणि म्हणून आपला सन्मान हा कायमस्वरूपी करत व्हावा जेवढा आपल्याला मदतीचा हात देता येईल जेवढा आपल्याला सहकार्य करता येईल तेवढं करत आहोत मला एक गोष्ट माझा आवर्जून सकाळी माझी मिसेस द्याय करत होती तुकडी निघाली मला वाटणा सगळ्या अंगणवाडी सुविधा अशा वर्षात त्या कार्यक्रमाला मी सुद्धा आवडून उपस्थित राहणार आहे कारण साडी वाटत माझा विचार केला की काय आभा असतो या महिला भगिनींना काही नको यांना मानत एक नाही मिळालं तर चालेल त्याला साडीही नाही मिळाली तर चालेल पण त्यांचा सन्मान मात्र आवश्यक आहे या ठिकाणी शिवसेनेच्या रणरागिनी लाभलं की अशा नारीशक्तीचा आम्ही सन्मान या ठिकाणी करत आहोत कशा नारीशक्तीने फार मोठं योगदान या समाजासाठी दिलेलं आहे समाजाच्या प्रत्येक घटकासाठी असणाऱ्या वृद्ध असेल आपली डिलिव्हरी झालेली महिला वर्गीय असेल बाळक असेल त्या साऱ्यांना मदतीचा हात आपण त्या ठिकाणी घेत असा आपण अंगणवाडी सेविका ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस आपल्याकडे अंगणवाडीमध्ये जिची नामाची त्या ठिकाणी जातात कोणत्या जातीत हे सुद्धा आपण पाहिलं जात नाही आणि म्हणून सर्व धर्म समभाव घेऊन आपण एकत्रपणे जेव्हा समाजिकाचं काम करतो तेव्हा खऱ्या अर्थाने नारी शक्तीचं भान होतं सहकारी संपूर्ण मतदारसंघाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून होत असत अशाच पद्धती सहकार्या अपेक्षित मला महिला भगिनीचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होणार आहे आपण प्रत्येकी सन्मान या ठिकाणी घेऊन जायचं आहे करून जायचं आहे ज्यांचा सन्मान होणार नाही त्यांनी अवश्य या ठिकाणी आमची जी काय आपली आमदार महेंद्र डोळे फाउंडेशनची कमिटी आहे या कमिटीच्या माध्यमात या ठिकाणी सांगावं माझ्या प्रत्येक महिला भगिनीचा सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे तो आपण या ठिकाणी करणार आहोत आपल्याला पुढे मार्गदर्शन माझ्या